एका चिमुकल्या बहिणीने देशाच्या सीमांचे रक्षण करणाऱ्या वीर जवान अवधूत नागणे यांना राखी पाठवली होती. या राखीचा धागा पकडून भारतीय सेना दिनी अनन्या शिवाजी कांबळे या चिमुकल्या बहिणीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वीर जवान शाळेत भेट दिली. या भेटीदरम्यान वीर जवानचा मोठ्या उत्साहाने स्वागत आणि सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दुधनी येथे शाळेतील उपक्रमांतर्गत विद्यार्थिनी अनन्या शिवाजी कांबळे हिने देशरक्षकांसाठी राखी पाठवली होती. ही राखी वीर जवान अवधूत नागणे यांना कर्तव्यावर असताना मिळाली. एका बहिणीचे प्रेम आणि पत्रातील शुभेच्छांनी भारावलेल्या या सैनिकाने सुट्टीवर आल्यावर थेट शाळा गाठली. अनन्याला ओवाळणी म्हणून भेटवस्तू देत त्यांनी भाऊ बहिणीचे नाते अधिक घट्ट केले. नागणे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना पत्राचे वाचन केले तेव्हा उपस्थित सर्वांचे डोळे पाणावले. कार्यक्रमात दुधनी नगर परिषदेचे नूतन नगरसेवक रफिक निंबाळकर यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी नगरसेवक निंबाळकर म्हणाले, जवानांचे जीवन, जवानांचा त्याग, त्यांचे कठोर प्रशिक्षण आणि देशासाठी असलेले सर्वोच्च बलिदान हे समाजासाठी नेहमीच प्रेरणादायी आहे. यावेळी सैनिक आपल्या कुटुंबापेक्षा देशाला प्राधान्य देतो. आजचा हा सोहळा आमच्या विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रभक्तीची बीजे पेरण्यासाठी ऊर्जा देणारा ठरेल, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे समन्वयक पोमू राठोड, मेहदीमिया झिडगे, रविकुमार कोरजगाव आणि श्रीशैल मलगण यांनीही सैनिकांच्या गौरवास्पद कामगिरीवर प्रकाश टाकला. सोहळ्याला अल्लाउद्दीन झळकी, शोभा मेत्रे, मंदाकिनी सोनकांबळे उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.